संजय राऊत कितीही डाउट असो तुमच्या सडक्या मेंदूचा इलाज करण्यासाठी देखील डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनकडून अर्थसहाय्य उपलब्ध करून देऊ ज्योती बाघमारे यांचं वक्तव्य संजय राऊत तुमच्या सडक्या मेंदून तुम्ही डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनची खुशाल चौकशी करा तिथे तुम्हाला आढळतील ईर्षावाडीतल्या अनाथ मुलांचं संपूर्ण शिक्षण करण्याची घेतलेली जबाबदारी शंभरपेक्षा जास्त अँब्युलन्सचं केलेलं वाटप कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरीनंतर आई म्हणून हाक मारू शकणारे हजारो मूकबधीर चिमुरडे हृदयाला छिद्र असणाऱ्या गरीब बालकांचं मोफत ऑपरेशन करण्याचा जिंदादिलपणा कोल्हापूर महाड सांगली इतकंच काय केरळला सुद्धा महापूर आल्यानंतर मदत झोकून देण्याचा दिलदारपणा कावीळ झालेल्याला जग पिवळा दिसतं ना डाऊट तुमचं तसंच झालंय आणि ते कोरोना रुग्णांची खिचडी खाऊन आणि कोविड घोटाळ्यातले जे सात लाख रुपये म्हणे तुमचा भाऊ मुलगी आणि पार्टनर पाटकरच्या खात्यावर जमा झाले होते पत्राचा घोटाळीतले काळे पैसे या सगळ्या काळ्या पैशामधून तुम्ही पाच पैशाचं तरी पांढरं काम केलंय का आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनचं कार्य बघून जी काही पोटदुखी तुम्हाला सुरू झाली आहे ना हवं तर त्याचा इलाज करण्यासाठी सुद्धा आम्ही फाउंडेशनकडून तुम्हाला अर्थसहाय्य उपलब्ध करून देऊ